महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त बी एन मराठी या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त बी एन मराठी चॅनल.
आज साडेचार वर्षे ग्रामपंचायतीचे संपून गेलेत, राहिलेत आता तीन महिने ते चार महिने. चार महिन्यामध्ये आधी साडेचार वर्ष संपलेत, त्यामध्ये खूप नुकसान झालं कलंबरचं. आणि ते कलंबरचं नुकसान केस करणं, कोर्टामध्ये जाणं, याच्यामध्ये कलंबरचं कलंबरवासियाचं नुकसान होऊन गेलं. आणि जे नुकसान झालंय ते आता तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून आम्ही चिखलीकर साहेबाचे कुटुंबामधले आहात आणि कुटुंबामधले असल्यावेळेस मानतो चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून कलंबर कलंबरचा ग्रामपंचायतच्या अंतर्गतचा दोन तीन खेडे येतात याच्यात, मोकलेवाडी येते, भोपवाडी येते, गांधीनगर येते, आबादानी येते. कुटुंबाच्या माध्यमातून आम्ही जनतेसाठी जीवापाड मेहनत तर करतच राहू आणि जनतेला तीन महिन्यामध्ये ग्रामपंचायत कशी चालवा आणि ग्रामपंचायत काय राहते कलंबरला दाखवून देण्याचं काम करेल. आपल्या बाजूनं फक्त सांगायचं म्हणजे चार अपात्र झालेले आहेत सदस्य, त्याच्यापैकी एक नवरा बायको सोडले नवरा बायको सोडले तर समजे आपल्या सोबतच आहेत सदस्य. आगडंबाच्या कमानीचा चिखलीकर साहेब खासदार होते त्या टाईममध्ये खासदार साहेबाने आगडंबाच्या कमानीसाठी दहा लाख रुपये दिले ते आजपर्यंत ते कमान झाले नाही. पंचवीस लाख रुपये ग्रामपंचायतला मंजूर आहेत, मंजूर असते वेळेस काम झालं नाही. आणि दुसरी गोष्ट, हे पेंडिंग विषय तर शंभर टक्के मार्गी म्हणजे शेवटच करू त्याचा, त्याचा काही विषयच नाही. मार्गी म्हणजे आमचं कुलदैवत आहे, आम्हाला कशाची बी कायाची जरी अडचण आली तरी आम्ही तुम्हाला का ते दोन्ही गोष्टी लगेचच्या लगेच करू. आणि गावातला हर एक गोरगरीब माणसाचा विषय राहूजा, की ब- घरकुलाचा विषय राहू किंवा अ, बरेच अ, साठ वर्षाचे ब- प्रकरण आहात, त्याही गोष्टी काय आता समजा गोष्टीतून सेवा करावं आणि सेवेची संधी तीन महिन्यापर्यंत मला दिलेली आहे आणि या जनतेचं मी कधीही ऋण विसरू शकत नाही. आज अ, शिंदे साहेब होते अगोदर आमदार, त्याच्यानंतर आत्ता आमचे साहेब आमदार झाले. पाच वर्ष झालं आम्हाला अ, आमच्या बौद्ध अ, वस्तीमध्ये स्मशानभूमी नव्हती. आजपर्यंत स्मशानभूमी नाही, काही नाही. आज आम्ही चिखलीकर साहेबाला सांगून एक दोन महिन्याच्या आत तुम्हाला का स्मशानभूमी मंजूर करून साहेबाच्या हातानं नारळ फोडायचं आमचं ठरलेलं आहे. पोटनिवडणूक लागली कलंबर मध्ये, त्यामध्ये अ, तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब, अ, विस्तार अधिकारी साहेब आणि ग्राम अ, सेवक साहेब या तिन्ही अ, निवडणूक अ, अधिकारी म्हणून इथं नेमणूक करण्यात आली. त्यामध्ये माझी पत्नी सौ Mangalbai umakant sorge यांची निवड झाली. निवड झाल्याच्या नंतर गाववाल्याचे खूप खूप आभार. त्यामध्ये पाच वर्षे तीन महिन्यासाठी निवड झाली. पुढले पाच वर्षे जसे आपल्याकडे राहतील अशा पद्धतीनं जीवाचं रान करून व रात्राचा दिवस करून काम करायचा प्रयत्न करू आणि काम हर एक माणसाचं झालं पाहिजे अशा पद्धतीनं जनतेला मी ग्वाही देतो आणि जनतेचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कलंबर बुजुर्ग येथे सरपंच पदासाठी पोटनिवडणूक झाली. पहिलेचे सरपंच होत्या विमलताई ठाकूर, ह्या बडतर्फ झाल्यानंतर त्यांचं पद गेल्यानंतर आज माननीय कलेक्टर साहेबांनी याच्या आदेशाप्रमाणे आज कलंबर ग्रामपंचायतच्या सरपंचाची पुनर्निवड झालेली आहे. आणि या निवडी निवडणुकीत ज्या ह्या पा या सर्व सतरा सदस्यांना कलंबरवासियांनी साडेचार पावणे पाच वर्षाखाली निवडून एवढ्यासाठी दिलं होतं की या सतरा लोकांनी एकत्र बसून कलंबरचा सर्वांगीण विकास व्हावा, हर हर घटकाचा विकास व्हावा, त्याच्यामध्ये शालेय शिक्षण असेल, पशुवैद्यकीय दवाखाना असेल, आरोग्य विभाग आरोग्य दवा असेल, या क्षेत्रासाठी काम करण्यासाठी आणि गावातील सर्व वार्डामध्ये वीज, लाईट, पाणी पुरवठा आणि गावामध्ये नाल्याचं स्वच्छीकरण आणि व्यवस्थित करण्यासाठी या लोकांना निवडून दिलं होतं. पण आमच्या गावामध्ये हे गल्डक विकास तर घडलाच नाही, विरोधक ना करते होते. विरोधकांनी झालेल्या सरपंचाच्या विरोधामध्ये अगोदर सत्र न्यायालयात म्हणजे कलेक्टर ऑफिसला धाव घेतली, नंतर तिथं निकाल लागल्यावर माननीय आयुक्ताकडे गेले, तिथं निकाल लागल्यानंतर हे सरपंच यांचे सर्वांचे मिळून सा साडेचार ते पावणे चार वर्ष यांनी गावाच्या विकासासाठी काही काम केलं नाही मित्रो. यांनी फक्त गावाला सतवण्यासाठी आणि एकूण एकाला कोर्टामध्ये खेचण्यामध्ये ह्याच्यामध्ये त्यांनी टाइम घातलेला आहे. तरी आज गावा गावाच्या पुढे दलित वस्तीमध्ये असेल, गावाच्या आजूबाजूचा परिसर असेल, इथं आज अस्वच्छता निर्माण झालेली आहे. आता झालेल्या आमच्या कलंबर बुद्रुकच्या नवनिर्वाचित सरपंच सो मंगलाताई उमाकांतराव सोरगे यांच्या पुढे हा शाळेचा विषय असेल, सरकारी दवाखाना आरोग्य विभागाचा दवाखान्याचा विषय असेल, पशुवैद्यकीय असेल, या सर्वांसाठी यांना रा रात्रीचा दिवस आणि दिवसचा रात्र करून हे मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि मी एक विश्वासानं सांगतो, या गावाला या तीन महिन्यामध्ये आमच्या मंगलाताई सोरगे या सरपंच या गावासाठी दिवसाचा रात्र आणि रात्राचा दिवस करून माननीय आमच्या मतदारसंघातले आमदार माननीय चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सहकार्यानं आम्ही या सहज यश प्राप्त करून घेऊ. होईल तेवढं सेवा कलंबरला देण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच सांगू इच्छितो. बस, धन्यवाद.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हार नहीं होती. आज जे उमाकांत पाटील, श्रीधर अण्णा गोरे आणि हे सर्वच गावकरी जे आज ह्या सगळं उमाकांत पाटलांचा आणि श्रीधर अण्णाचाच विजय नाही तर पूर्ण गावकऱ्यांचा विजय झालेला आहे. आज आज जे त्यांनी कोशिश करून जे आपल्या गावातला जे एक सर्व गावच्या गावकऱ्याच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने ज्या एवढा मोठा भव्य सत्कार झाला, हे केवळ आपल्या गावाचंच पुण्य म्हणावं लागेल. आणि यांनी गावाच्या विकासासाठी खरंच भरपूर प्रयत्न करतील असं मला तर वाटते. आणि जे तुम्ही आता जे मला प्रश्न केला आहे दवाखान्याच्या बाबतीत, त्यामध्ये उमाकांत पाटलाच्याच नेतृत्वाखाली आमचे बालाजी पाटील होते, श्रीधर अण्णा आणि या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथं जाऊन त्या जागून साहेबांना आम्ही बोललेलो आहे आणि लवकरात लवकर दवाखान्याचा प्रश्न मिटून जाईल अशी मी आशा बाळगतो. आज गावकऱ्यांसाठी सत्याचा विजय झाला हाच संदेश आहे. सत्याचा विजय झाला आणि यापुढेही सत्याचाच विजय होईल, असत्य मागे जाईल. मी गावकऱ्याच्या वतीने, मी स्वतः माझ्या वतीने आणि गावकऱ्याच्या वतीने हे जे सरपंच झालेत, उपसरपंच झालेत, यांचं सर्व सदस्याचं मनापासून अभिनंदन करतो. सर्वांचे मी आभार मानतो. त्यातल्या त्यात गावकऱ्याचे तर जास्त.